आपण रोज कितीतरी गोष्टी वाचतो, ऐकतो, अनुभवतो, पण त्यातल्या किती गोष्टी आपल्या लक्षात राहतात? परवा मी खूप चांगलं पुस्तक वाचून संपवलं आणि आज त्यातला एखादा महत्वाचा मुद्दा आठवायचा प्रयत्न केला तर तो धुसर झाला होता. असं का होतं? काही आठवणी अगदी आयुष्यभरासाठी कोरल्या जातात, तर काही क्षणात विरून जातात. मला वाटायचं की याचं उत्तर फक्त सरावात किंवा पुनरावृत्तीत आहे, पण आजच्या आपल्या श्रोत्यांनुसार याचं खरं रहस्य आपल्या शरीरातील रसायनांमध्ये दडलेलं आहे.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला आहे. स्मृती ही एक मायावी गोष्ट वाटते, पण तिच्यामागे ठोस विज्ञान आहे.
हो.
आज आपण याच विज्ञानाचा शोध घेणार आहोत. आपली स्मृती नक्की कशी काम करते, ती का फसते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही वैज्ञानिक पद्धती वापरून आपण तिला अधिक तीक्ष्ण कशी करू शकतो, यावर आपण जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
उत्तम.
आणि यात काही आश्चर्यकारक तथ्य आहेत आणि दैनंदिन जीवनात सहज वापरता येण्याजोगी साधने आहेत.
चला तर मग मुळापासून सुरुवात करूया. स्मृती म्हणजे नक्की काय? ती फक्त मेंदूत माहिती साठवून ठेवण्याची प्रक्रिया आहे का?
नाही नाही, त्यापेक्षा ती खूप जास्त गुंतागुंतीची आणि सुंदर प्रक्रिया आहे.
अच्छा.
स्मृती म्हणजे फक्त माहिती साठवणं नाही, तर भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य या सगळ्यांना जोडून आपल्या अनुभवांना एक अर्थपूर्ण संदर्भ देणं आहे.
बरोबर.
आपला मेंदू म्हणजे एक अप्रतिम फिल्टर आहे. तो सतत येणाऱ्या संवेदनांमधून, जसे की आवाज, प्रकाश, स्पर्श, काही निवडक गोष्टींवरच लक्ष केंद्रित करतो.
म्हणजे जर त्याने असं केलं नाही तर आपण माहितीच्या ओझ्याखाली अक्षरशः दबून जाऊ?
अगदी. आणि ज्या गोष्टींवर तो लक्ष केंद्रित करतो त्याच आठवणी बनतात.
पण त्या कशा बनतात? म्हणजे कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि कोणत्या विसरायच्या हे मेंदू कसं ठरवतो?
यामागे दोन मुख्य आणि खूप रंजक प्रक्रिया आहेत. पहिली आहे पुनरावृत्ती. ही आपल्याला शाळेपासून माहीत आहे.
हो, पाढेपाठ केल्यासारखं.
बरोबर. ॲबिंगहॉस नावाच्या एका शास्त्रज्ञाने 19व्या शतकातच हे सिद्ध केलं होतं की एखादी गोष्ट वारंवार केल्याने, वाचल्याने किंवा ऐकल्याने ती लक्षात राहते.
मग ती कितीही कंटाळवाणी असली तरी.
अगदी. या प्रक्रियेमुळे मेंदूतील न्यूरॉन्सचे म्हणजे मज्जापेशींचे एकमेकांशी असलेले संबंध अधिक घट्ट आणि पक्के होतात.
पुनरावृत्ती तर समजण्यासारखी आहे. सराव माणसाला परिपूर्ण बनवतो हे आपण ऐकतोच. पण काही गोष्टी अशा असतात ज्या एकदाच घडतात पण आयुष्यभर लक्षात राहतात.
बरोबर.
जसं की आयुष्यातला एखादा मोठा विजय किंवा एखादा अपघात. त्यासाठी तर आपण सराव करत नाही.
नाही.
त्यामागे काय विज्ञान आहे?
हाच दुसरा आणि जास्त शक्तिशाली मार्ग आहे, तीव्रता.
तीव्रता?
हो, यामागे एक प्रसिद्ध तत्व आहे ज्याला हेब्स पॉस्च्युलेट असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर जे न्यूरॉन्स एकत्र सक्रिय होतात ते एकत्र जोडले जातात.
अच्छा.
याचा अर्थ एखादा अत्यंत भावनिक किंवा तीव्र अनुभव, मग तो सकारात्मक असो वा नकारात्मक, त्या क्षणी मेंदूमध्ये इतकी तीव्र रासायनिक प्रक्रिया घडवतो की न्यूरॉन्सची जोडणी तात्काळ पक्की होते.
म्हणजे एकदाच.
एकदाच. याला वन ट्रायल लर्निंग म्हणतात. ती एकच घटना आठवण कोरण्यासाठी पुरेशी असते.
म्हणजे नवीन गोष्टी शिकताना आपल्या मेंदूत नवीन न्यूरॉन्स तयार होत नाहीत?
नाही.
तर जुन्या न्यूरॉन्समधील जोडण्याच अधिक मजबूत होतात. एकतर ती गोष्ट वारंवार करा, नाहीतर ती इतक्या तीव्रतेने अनुभवा की ती एकदाच लक्षात राहील.
अगदी बरोबर.
पण या स्मृतीचे काही प्रकार आहेत का? म्हणजे सायकल चालवणं लक्षात ठेवण्याची पद्धत आणि परीक्षेसाठी अभ्यास लक्षात ठेवण्याची पद्धत सारखीच असते का?
खूप छान प्रश्न आहे. नाही, या पद्धती वेगवेगळ्या आहेत आणि इथेच स्मृतीचे दोन मुख्य प्रकार समोर येतात. पहिला आहे एक्सप्लिसिट मेमरी, म्हणजे स्पष्ट स्मृती.
एक्सप्लिसिट.
हो, ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत आणि आपण त्या शब्दात सांगू शकतो. जसं की भारताची राजधानी कोणती किंवा काल रात्री जेवायला काय होतं.
आणि दुसरा प्रकार?
जो सायकल चालवण्याशी संबंधित असेल.
बरोबर.
तो आहे इम्प्लिसिट मेमरी, म्हणजेच अव्यक्त स्मृती.
इम्प्लिसिट.
ज्या गोष्टी आपण विचार न करता नकळतपणे करतो, जसं की चालणं, टायपिंग करणं किंवा सायकल चालवणं.
हो.
सुरुवातीला जेव्हा आपण सायकल चालवायला शिकतो तेव्हा ती एक एक्सप्लिसिट प्रक्रिया असते. आपण पॅडल, हँडल, बॅलन्स प्रत्येक गोष्टीवर विचारपूर्वक लक्ष देतो.
बरोबर.
पण एकदा सवय झाली की ते आपल्या अंगवळणी पडतं. मग आपल्याला विचार करावा लागत नाही. ती एक इम्प्लिसिट क्रिया बनते.
या दोन प्रकारांमधला फरक समजून घेण्यासाठी आपल्या स्रोत्यांमध्ये एचएम नावाच्या एका रुग्णाची एक अविश्वसनीय कथा आहे. मला वाटतं ती ऐकल्यावर हे सगळं अगदी स्पष्ट होईल.
हो, एचएमची केस न्यूरोसायन्सच्या इतिहासातील एक, काय म्हणतात त्याला, मैलाचा दगड आहे. त्याला लहानपणापासून तीव्र अपस्माराचा म्हणजे एपिलेप्सीचा त्रास होता.
अच्छा.
त्याचे झटके इतके गंभीर होते की त्याचं आयुष्य असह्य झालं होतं. म्हणून 1953मध्ये डॉक्टरांनी एक धाडसी निर्णय घेतला आणि शस्त्रक्रिया करून त्याच्या मेंदूतील हिपोकॅम्पस नावाचा भाग काढून टाकला.
अरे देवा!
त्यांना वाटलं होतं की यामुळे त्याचे झटके थांबतील.
आणि झटके थांबले, पण त्याचा एक अत्यंत अनपेक्षित आणि धक्कादायक परिणाम झाला.
हो, एचएम नवीन आठवणी तयार करण्याची क्षमता पूर्णपणे गमावून बसला. तो काही क्षणांपूर्वी भेटलेल्या डॉक्टरलाही पुढच्या क्षणी ओळखत नसे.
काहीच आठवायचं नाही?
काहीच नाही. त्याला कोणी आपलं नाव सांगितलं तर तो दुसऱ्या क्षणी विचारायचा, माफ करा, तुमचं नाव काय?
पण ह्यात आश्चर्यकारक गोष्ट ही होती की त्याच्या जुन्या आठवणी शाबूत होत्या.
बरोबर. शस्त्रक्रियेपूर्वीच्या म्हणजे लहानपणीच्या किंवा तरुणपणीच्या आणि चालण्या बोलण्यासारख्या इम्प्लिसिट क्रिया तो सहज करू शकत होता.
यातला सर्वात विलक्षण भाग तर तो विनोदाचा प्रयोग आहे. संशोधकांनी त्याला एक विनोद सांगितला, तो ऐकून तो खूप हसला.
हो.
काही वेळाने त्यांनी तोच विनोद पुन्हा सांगितला. त्याला अजिबात आठवत नव्हतं की त्याने तो विनोद आधी ऐकलाय, पण यावेळी तो खूप कमी हसला.
कमी हसला.
आणि तिसऱ्यांदा सांगितल्यावर तर तो जवळपास हसलाच नाही.
हे कसं शक्य आहे?
इथेच खरी मेख आहे. यावरून दोन मोठ्या गोष्टी सिद्ध झाल्या. एक, हिपोकॅम्पस नवीन आठवणी तयार करतो, पण त्या तिथे कायमच्या साठवल्या जात नाहीत. त्या मेंदूच्या इतर भागांमध्ये पाठवल्या जातात. म्हणूनच एचएमच्या जुन्या आठवणी शाबूत होत्या.
आणि दुसरं?
आणि दुसरं, त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे एचएमचा जागरूक मेंदू जरी विसरत असला तरी त्याच्या नकळत त्याचा अवचेतन किंवा भावनिक मेंदू कुठेतरी तो अनुभव नोंदवत होता.
अरे वा!
त्याला कळत नव्हतं का, पण त्याला वाटत होतं की ह्या विनोदातली गंमत कमी झालीय.
म्हणजे त्याचा जागरूक मेंदू आणि भावनिक मेंदू यांच्यात संपर्क तुटला होता. हे तर खूपच विचित्र आहे. याचा अर्थ भावनिक संबंधाचा आणि स्मृतीचा काहीतरी खोलवरचा संबंध असणार.
अगदी बरोबर. आणि इथेच जेम्स मॅकगॉ आणि लॅरी कॅहेल या संशोधकांचं काम येतं. त्यांनी एक साधा पण प्रभावी प्रयोग केला. लोकांना दोन प्रकारचे परिच्छेद वाचायला दिले. एक परिच्छेद अगदी सामान्य होता.
एका व्यक्तीच्या कंटाळवाण्या दिवसाचं वर्णन.
बरोबर. आणि दुसरा परिच्छेद मात्र भावनिकदृष्ट्या खूप तीव्र होता, ज्यात एका भीषण अपघाताचं वर्णन होतं, जिथे एका मुलाचे पाय गंभीर जखमी होतात.
आणि साहजिकच ज्यांनी तो भावनिक परिच्छेद वाचला त्यांच्या तो जास्त चांगला लक्षात राहिला असणार. यात नवीन काय?
बरोबर, त्यांच्या तो जास्त लक्षात राहिला, यात काही नवीन नव्हतं. पण खरा धक्कादायक प्रयोग पुढे होता. त्यांनी एका दुसऱ्या गटाला तोच सामान्य कंटाळवाणा परिच्छेद वाचायला दिला. मिनिटांसाठी बुडवायला लावला.
थांबा, म्हणजे वाचनाचा आणि थंड पाण्याचा तसा काही संबंध नव्हता, पण त्याचा परिणाम काय झाला?
परिणाम आश्चर्यकारक होता. ज्यांचा हात थंड पाण्यात होता त्यांचा तो कंटाळवाणा परिच्छेद तितकाच स्पष्ट आणि सविस्तर लक्षात राहिला.
जितका भावनिक परिच्छेद वाचणाऱ्यांच्या राहिला होता.
अगदी तितकाच.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे अभ्यास झाल्यावर थंड पाण्याने आंघोळ केल्याने तो अभ्यास जास्त लक्षात राहील, हे तर मी आजपर्यंत ऐकलेल्या गोष्टींच्या अगदी उलट आहे. हे कसं शक्य आहे?
याचं कारण आहे ॲड्रेनालिन नावाचं रसायन.
ॲड्रेनालिन?
हो, तीव्र भावना किंवा थंड पाण्यासारखा शारीरिक धक्का या दोन्हीमुळे शरीरात ॲड्रेनालिनची निर्मिती होते. हे रसायन नुकत्याच अनुभवलेल्या किंवा शिकलेल्या गोष्टीवर जणू काही एक सेव्ह बटन दाबण्यासारखं काम करतं.
Save button.
हो. ते मेंदूला एक सिग्नल पाठवतं की ही माहिती महत्वाची आहे, तिला दीर्घकाळ स्मृतीत साठवून ठेव. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही ॲड्रेनालिनची वाढ शिकण्याच्या प्रक्रियेनंतर झाली पाहिजे, आधी नाही.
अच्छा, नंतर.
हो, कारण ही प्रक्रिया स्मृती तयार करण्याची नाही, तर ती पक्की करण्याची आहे, कॉन्सोलिडेशनची आहे.
हे तर गेम चेंजर आहे. म्हणजे आपण या माहितीचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात करून आपली स्मृती सुधारू शकतो. तर मग यावर आधारित पहिलं साधन कोणतं?
पहिलं साधन आहे याच ॲड्रेनालिनचा हुशारीनं वापर करणे.
आपण सहसा कॉफी किंवा चहा अभ्यास करण्यापूर्वी पितो, बरोबर? जेणेकरून आपल्याला जागं आणि एकाग्र वाटेल.
हो, अगदी.
पण या संशोधनानुसार जर तुम्ही शिकण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर किंवा तिच्या अगदी शेवटी कॅफिन घेतलं, तर ती माहिती जास्त चांगली लक्षात राहील.
अरे वा!
<laughs> कारण कॅफिनमुळे शरीरात ॲड्रेनालिनची पातळी वाढते, जी नुकत्याच शिकलेल्या गोष्टीवर ते सेव्ह बटन दाबते.
तो की तणाव म्हणजे स्ट्रेस स्मृतीसाठी वाईट असतो. ॲड्रेनालिन तर फाईट ऑर फ्लाईट हार्मोन आहे, म्हणजे तो तणावाशी संबंधित आहे. मग हा विरोधाभास नाही का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. इथे आपल्याला अक्यूट स्ट्रेस म्हणजे क्षणिक तणाव आणि क्रॉनिक स्ट्रेस म्हणजे दीर्घकालीन तणाव यातला फरक समजून घ्यावा लागेल. शिकल्यानंतर ॲड्रेनालिनचा एक छोटा पण तीव्र अनुभव म्हणजे ॲक्यूट स्पाइक स्मृती पक्की करण्यासाठी फायद्याचा ठरतो. पण जर कोणी सतत तणावाखाली असेल, तर त्यामुळे कॉर्टिसॉल नावाचा हार्मोनची पातळी वाढते, जो हिप्पोकॅम्पसच्या कार्यावर अत्यंत वाईट परिणाम करतो आणि स्मृती कमजोर करतो.
म्हणजे शिकताना शांत आणि एकाग्र राहायचं आणि शिकून झाल्यावर ॲड्रेनालिनची छोटीशी वाढ अनुभवायची.
अगदी बरोबर.
म्हणजे थंड पाण्याची अंघोळ किंवा अभ्यास झाल्यावर काही मिनिटांसाठी जोरात धावणे किंवा काही पुशअप्स करणे यासारख्या गोष्टीही चालतील?
नक्कीच. यासाठी कोणत्याही औषधांची गरज नाही. या नैसर्गिक पद्धती जास्त प्रभावी आणि सुरक्षित आहेत. आता आपण दुसऱ्या साधनांकडे वळूया, जे आहे व्यायाम.
व्यायामाबद्दल आपण नेहमीच ऐकतो, पण स्मृतीसाठी त्याचा नेमका काय फायदा होतो?
याचे दोन विशिष्ट फायदे आहेत. पहिला, हृदयासाठी फायदेशीर व्यायाम, ज्याला कार्डिओ म्हणतात.
धावणे, वेगाने चालणे वगैरे.
हो, तो केल्याने हिप्पोकॅम्पसमध्ये नवीन न्यूरॉन्स तयार व्हायला मदत होते. या प्रक्रियेला न्यूरोजेनेसिस म्हणतात.
अच्छा, न्यूरोजेनेसिस.
संशोधनानुसार आठवड्यातून किमान 180 ते 200 मिनिटं कार्डिओ व्यायाम करणं फायद्याचं ठरू शकतं. म्हणजे तुम्ही अक्षरशः तुमचा मेंदू मोठा आणि अधिक कार्यक्षम बनवत आहात.
आणि दुसरा फायदा?
दुसरा फायदा तर आणखी आश्चर्यकारक आहे. वजन उचलणे, उड्या मारणे किंवा ज्या व्यायामात हाडांवर भार येतो, त्यामुळे आपल्या हाडांमधून ऑस्टिओकॅल्सिन नावाचा एक रसायन स्रवतं.
ऑस्टिओकॅल्सिन.
हो, हे रसायन रक्ताद्वारे मेंदूपर्यंत पोहोचतं आणि थेट हिप्पोकॅम्पसचं कार्य सुधारतं, ज्यामुळे स्मृती चांगली होते.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे आपली हाडं आपल्या मेंदूशी संवाद साधतात. आपलं शरीर म्हणजे एक विच्छिन्न अवयवांचा समूह नाही, तर एक अत्यंत गुंतागुंतीची आणि एकमेकांशी जोडलेली प्रणाली आहे.
नक्कीच. आता तिसरं साधन, जे खूप सोपं पण प्रभावी आहे, मानसिक स्नॅपशॉट्स.
मानसिक स्नॅपशॉट्स.
हो. एका अभ्यासात असं दिसून आलं की संग्रहालयात फिरताना ज्या लोकांनी एखाद्या वस्तूचा फोटो काढला, त्यांना ती वस्तू जास्त चांगली आठवली.
जरी त्यांनी तो फोटो नंतर कधी पाहिलाच नाही तरी?
सुद्धा.
म्हणजे फोटो काढण्याच्या क्रियेमुळेच फरक पडला. हे कसं होतं?
बरोबर. फोटो काढण्याची क्रिया म्हणजे आपण मेंदूला एक सूचना देतो की ही गोष्ट महत्वाची आहे, यावर लक्ष केंद्रित कर.
त्या एका क्षणासाठी आपण अधिक एकाग्र होतो आणि विशेष म्हणजे यासाठी कॅमेराची गरज नाही.
अच्छा.
एखाद्या दृश्याचा किंवा माहितीचा मानसिक फोटो काढण्याचा निर्णय घेतल्यासही तोच परिणाम साधता येतो.
हे तर खूपच सोपं आहे. म्हणजे माझी आजी जे म्हणायची की अरे हे डोळ्यात साठवून घे, त्यामागे खरंच विज्ञान होतं तर. पुढच्या वेळी काही महत्वाचं लक्षात ठेवायचं असेल तेव्हा मी नक्कीच त्याचा एक मानसिक स्नॅपशॉट घेईन.
उत्तम. आणि चौथं आणि शेवटचं साधन आहे ध्यान, मेडिटेशन.
यावर तर खूप बोललं जातं.
हो, पण एका अभ्यासानुसार रोज फक्त 13 मिनिटे ध्यान केल्याने 8 आठवड्यांत लक्ष केंद्रित करण्याची क्षमता, स्मृती आणि एकूणच मनस्थिती सुधारते.
फक्त 13 मिनिटं?
हो, हे तर अगदी सहज शक्य आहे, पण अनेकांना ध्यान करणं म्हणजे विचार थांबवणं असं वाटतं, जे खूप कठीण आहे.
हा एक सामान्य गैरसमज आहे. ध्यान म्हणजे विचार थांबवणे नव्हे, तर विचारांमध्ये न अडकता त्यांच्याकडे साक्षीत्वाने पाहणे. या अभ्यासात वापरलेला ध्यान हे बहुधा श्वासावर लक्ष केंद्रित करण्यासारखं सोपं होतं.
पण यात तुम्ही म्हणालात की एक महत्वाची अट आहे. हो, आणि ती अट अनेकजण विसरतात. ध्यान दिवसाच्या सुरुवातीला किंवा लवकर करावे.
असं का? रात्री शांत झोप लागण्यासाठी ध्यान चांगलं असतं असं म्हणतात.
काही प्रकारचं रिलॅक्सेशन ध्यान रात्रीसाठी चांगलं असू शकतं, पण ज्या ध्यानासाठी उच्च पातळीची एकाग्रता लागते, तो एक प्रकारचा मानसिक व्यायाम आहे.
अच्छा.
तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी खूप मोठा शारीरिक व्यायाम करणार नाही, बरोबर ना?
कारण त्यामुळे शरीर ताजंतवाण होतं आणि झोप लागत नाही.
बरोबर. तसंच तीव्र एकाग्रतेचं ध्यान केल्यास मेंदू अतिसक्रिय होऊन झोपेवर परिणाम होऊ शकतो आणि शांत झोप ही स्मृती पक्की होण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की स्मृती ही केवळ एक मानसिक प्रक्रिया नाही, तर एक शारीरिक आणि रासायनिक प्रक्रिया आहे आणि आपण आपल्या सवयींमध्ये छोटे पण वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले बदल करून या प्रक्रियेवर नियंत्रण मिळवू शकतो.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारी गोष्ट सांगतो. आपल्या स्रोतांमध्ये एक उल्लेख आहे की मध्ययुगात काही ठिकाणी मुलांना महत्त्वाच्या ऐतिहासिक किंवा कायदेशीर घटना लक्षात राहाव्यात म्हणून त्या घटनेचं वर्णन करताना त्यांना अचानक नदीत फेकून देत असत किंवा शारीरिक शिक्षा देत असत.
अरे देवा, हे तर खूपच क्रूर आहे.
हो, हे आज आपल्याला अत्यंत विचित्र आणि क्रूर वाटतं, पण त्यामागील न्यूरोकेमिकल तत्व तेच आहे जे आज विज्ञान आपल्याला सांगत आहे.
म्हणजे ॲड्रेनालिनची तीव्र लाट.
अगदी. त्या धक्क्यामुळे त्यांच्या शरीरात ॲड्रेनालिनची तीव्र लाट यायची आणि ती घटना त्यांच्या कायमची लक्षात राहायची. यावरून असा प्रश्न पडतो की विज्ञानाने या प्रक्रिया स्पष्ट करण्यापूर्वीही मानवाला स्मृतीची ही गुपिते अंतर्ज्ञानाने किती खोलवर समजली होती.
खरंय.
आणि आज आपण त्याच तत्वांचा अधिक मानवी आणि प्रभावी पद्धतीने कसा करू शकतो, हाच खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.